हॅलो,
डख साहेब नमस्कार.
बोला ना.
डख साहेब, तुम्ही आता एक अंदाज दिला की 30 तारखेपर्यंत पाऊस असणार आहे हा.
हो.
तर शेतामधील कामे आटपून घ्या. सर, मग पाऊस असल्यावर कामं कसे आटवायचे शेतकऱ्यांनी?
आता आता तुम्हाला सांगतो, आता इथं ना हे देवगाव फाटे आहे, आता इथं वापसा आहे, आता येणं करायला पाहिजे.
हां.
ज्यांच्याकडे नाही ते ठेवायचे.
हां. आणि सर, पाऊस बंद कधी होईल नेमकं? कारण काय काय व्हायलंय, दररोज थोडा वेळ थोडा वेळ पाऊस येतच आहे.
30ला. हां, मग कसं आहे, जशी वेळ भेटेल तसं करावं लागणार आहे, नाही तर मग बंजाड्या होत्या.
हो, पाऊस बंद कधी होईल हा नेमका?
30ला होईल.
हो.
एकदम असा बंद होणार नाही, 1-2 तारखेला थोडी उघड भेटेल थोडी.
समजा एक 2-4 दिवस उघड भेटेल परत आपला.
आता इकडल्या भागात ना, आता मी आता हे काय संभाजीनगरहून येलो ना, आता यायच्या चांगल्या वापसा ते काही करायला तयार नाही.
हां हां.
ज्यांच्याकडे पाऊस येतो त्यांना करू वाटायला.
हा, विषय वेगळाच झाला आता ह्यो. आणि सर, आता पेरण्या गिरण्या कधी होतील? समजा मान्सूनचा पाऊस कधी?
जूनच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात सगळं.
आणि मान्सूनचा पाऊस?
याच्या पाठीमागूनच येतोय दुसऱ्या आठवड्यात.
जूनच्या दुसऱ्या आठवड्यात मान्सूनचा पाऊस येईल, आहे की नाही?
हो, तसं तर 7लाच येईल एखाद्या.
बरं बरं. 7 जूनला का?
हो.
बरं बरं, चालते चालते. धन्यवाद सर.